Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, यश वार्तापत्र व, व तसेच महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील काजूपाडा व मीरा भाईंदर महानगरपालिका प्रभाग क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सहा या परिक्षेत्रामध्ये वारंवार अनधिकृत बांधकामावर कारवाई होत असताना मीरा भाईंदर शहरातील काजूपाडा या ठिकाणी आज एक तोडक कारवाई झाली. जी तोडक कारवाई राजकीय तोडक कारवाई होती की साधी कारवाई होती हे या ठिकाणी पाहणे उचित ठरणार आहे. कारण असा प्रश्न निर्माण या ठिकाणी होतो, भारतीय जनता पार्टीचा ध्वज लावून या ठिकाणी एक अनधिकृत बांधकाम एका दिवसात बनवलं जातं व त्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी पोहोचतात आणि तो बांधकाम तोडायला गेल्यानंतर वरून फोन आला असं कारण सांगून या ठिकाणी ती कारवाई कुठेतरी थांबवली जाते. वरून फोन येणे म्हणजे नेमकं काय हा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. वरून फोन आल्यानंतर जर कारवाई थांबत असेल तर या महाराष्ट्र महापालिका अधिनियमांचा काय उपयोग या ठिकाणी हाही प्रश्न निर्माण होतो. मीरा भाईंदर शहरातील काजूपाडा या ठिकाणी शिवसेनेचा जो गड मानला जातो या ठिकाणी जे आहे जे भारतीय जनता पार्टीचे जनसंपर्क कार्यालय बनलेलं आहे त्याला विरोध करत या ठिकाणी असलेले शिवम पाटील जे या ठिकाणचे विभाग प्रमुख आहेत त्यांनी सूचक विधान करून सांगितलेलं आहे की जर अशा पद्धतीने तुम्ही झेंडा लावला, ध्वज लावला व एखादा अनधिकृत बांधकाम बनवलं भारतीय जनता पार्टीच्या नावावर व तसेच या ठिकाणी गोरगरीब जे पत्र्याच्या रूम मध्ये राहतात त्यांचे या ठिकाणी दहा ते बारा पत्र्याचे रूम तोडले, जे भर पावसामध्ये जे लोक आता रस्त्यावर आले अशीच या ठिकाणी दुःख परिस्थिती निर्माण झाल्यानंतर शिवम पाटील यांनी पालिका अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला, वरून फोन म्हणजे नेमकं काय असं विचारल्यानंतर त्यांनी आपल्या शब्दाला टाळाटाळ देत आम्ही जेवण करून येऊन ती कारवाई करतो असे सांगून पुन्हा त्या ठिकाणी ते आले, परंतु कारवाई न करताच पुन्हा निघून गेले. अर्थ काय या ठिकाणी हा प्रश्न निर्माण होतो. शिवम पाटील यांनी सांगितलेले आहे की जोपर्यंत हा अनधिकृत बांधकाम तोडला जात नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. महाराष्ट्र महापालिका अधिनियमांचे पायमल्ली जर अशा पद्धतीने जर कोणी करत असेल तर मी शिवम पाटील विभाग प्रमुख प्रभाग क्रमांक या ठिकाणी तेरा जो आहे त्याचा मी विभाग प्रमुख आहे आणि मी या विभागामध्ये सतत कार्यरत असतो. गोरगरिबांना सेवा करणे हा माझा या ठिकाणी धर्म आहे. परंतु अशा पद्धतीने जर कोणी राजकीय दबाव करून जर या ठिकाणी अशा पद्धतीने जर कुणाला वरदहस्त दिला जात असेल आणि गोरगरिबावर अन्याय केला जात असेल तर मी तो कदापि सहन करणार नाही, असं या सज्जन प्रतिक्रिया देत शिवम पाटील यांनी आपली एक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काजूपाड्यामध्ये कारवाई करण्यात आली. या ठिकाणी सर्व पथक आलं होतं, परंतु तिथे इंजिनियर उपस्थित नव्हते आणि कारवाई करण्यात आलेली आहे. काय सांगा?
त्यांना गोरगरिबावर अन्याय तर होतोय.
गोरगरिबावर अन्याय होतो काय?
त्या बीजेपीच्या ऑफिसवर काँग्रेसची कंप्लेंट होती आणि ते नाही तोडता त्यांनी गरीबाचं एकाचं घर तोडलं. ह्यांना वरतून कोणाचा फोन आला त्या साहेबांना बोलायला लावा.
मग तुम्ही ज्यावेळेस विचारणा केली त्यावेळेस या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते मला बोलले आम्हाला वरतून फोन आलाय, तुम्ही वरती फोन लावा.
वरती फोन म्हणजे कुणाचा फोन नेमका काय असं वाटतं तुम्हाला?
आता बीजेपीचं ऑफिस आहे, बीजेपीतून कोणाला तरी फोन आला असेल ना.
तुम्हाला असं वाटतं का अनधिकृत बांधकाम वाचवण्यासाठी बीजेपीच्या झेंड्याचा वापर केला जातो?
मग असं असेल तर आम्ही पण आमच्या झेंड्याचा वापर करून रूम बनवणार.
तेव्हा अधिकाऱ्यांनी कारवाई करू नये.
तेव्हा अधिकाऱ्यांनी कारवाई नाही केली तर मग आम्ही बघून घेतो. मग पुढचं शिवसेना स्टाईल दाखवतो मग यांना.
आता तुमची काय इच्छा आहे? त्या कारवाई केली पाहिजे का? जेवायला जातो बोलले अधिकारी आणि
त्यांना जेवून येऊ द्या, मी इथेच थांबतो. मी संध्याकाळपर्यंत दोन वाजेपर्यंत इथे थांबणार, रात्रीपर्यंत. ते तोडायचंच आहे.
तुमची काय अपेक्षा आहे? जो भारतीय जनता पार्टीचं जे ऑफिस आहे,
त्याचं परमिशन दाखवू द्या, नाही तोडू द्या. त्याचं तोडले तर ह्याचं पण तोडा.
काय सांगाल? आज एक कारवाई होते, एकदम विचित्र परिस्थितीमध्ये कारवाई या ठिकाणी दिसते.
कारवाई करा, अनधिकृत बांधकाम असेल कारवाई करा, पण त्या कारवाई करताना तुमच्या जोडीला महापालिकेचे इंजिनियर, वॉर्ड ऑफिसर, इतर पथक नसताना तुम्ही कोणत्या अधिकारावर तुम्ही कारवाई केलेली आहे आणि कारवाई गरीब जनतेच्या घरावर करता. पावसाळ्याचे दिवस आहेत, ही गरीब जनता जाणार कुठे? तिथे एक भारतीय जनता पार्टीचा कार्यालय आहे. आता गरीब जनतेचे जे घर आहे ते पत्र्याचं घर आहे, ते तुम्ही तोडता. तिकडे अनधिकृत बांधकाम, पक्क बांधकाम माझ्या मते गेल्या आठ दहा दिवसापूर्वी झालेलं आहे. आणि पक्क बांधकाम करताना तुम्हाला ज्या महानगरपालिकेच्या ज्या परवानग्या लागतात त्या परवानग्या न घेता ते जर बांधकाम केलं आहे आणि तुमच्या निदर्शनास एवढ्या समक्ष जनतेने, स्थानिक विभाग प्रमुख शिवमजी पाटील, इतर लोकांनी जर तुम्हाला ते निदर्शनात आणून दिले तर त्याच्यावर कारवाई का नाही केली? तुम्हाला कोणाचा फोन आलाय, कोणाचा दबाव आहे, कोणत्या दबावाखाली तुम्ही काम करता, ह्या गोष्टीचं म्हणजे निरीक्षण झालंच पाहिजे.
कोणत्या पक्षाचं कार्यालय आहे ते?
भारतीय जनता पार्टी,
बीजेपी
आणि काय काय वाटतं तुम्हाला, एक प्रकारे जे
भारतीय जनता पार्टी
बीजेपीचं बॅनर लावून फक्त रूम बांधण्यात आले.
आहे या ठिकाणी दबाव केला जातो का अधिकाऱ्यावरती?
बीजेपीचं कार्यालय काय नाही,
मला तर असं वाटतं की अधिकाऱ्यावर दबाव केला आणि अधिकाऱ्यावर कोणाचा फोन आलाय, पण त्या अधिकाऱ्याने ते कोणाचा फोन आलाय त्याचा फोन तर फोनची पडताळणी केली पाहिजे की का म्हणून असं तुम्ही कोणाचा फोन आला तर तुम्ही कारवाई करणार नाही.
त्याच्या फोनची चाचणी पण
त्यांचं संगनमत असू शकतं का? काय आर्थिक लेनदेन व्यवहार काय असू शकतो का काय?
नाही, त्याबद्दल त्याबद्दल आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाही त्या नाही माहीत आहे, त्या कोणावर ब्लेम तर करू शकत नाही. पण गरीब जनतेवर जर तुम्ही अन्याय करत असाल तर एखाद्या पक्षाच्या कार्यालयावर तुम्ही कारवाई का करत नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आता तुमची काय इच्छा आहे? त्या जेवायला गे- गेले बोलतो नंतर कारवाई करणार बोलले आहेत, कारवाई केली.
केले ते अतिशय उत्तम आहे. आम्ही आणि आम्ही ते आम्ही ते थांबलो.
केलीच पाहिजे, नाहीतर मी तिथे उपोषण टाकून बसतो.
आम्ही ते थांबलो. आता जेवायला गेले, बोलले, पण ते परत गेले, परत आतमध्ये गेले ते.
असे झेंडे लावून कोणते पण रूम बनवले तर चालतील का? मग त्यांना पण बोलतो, सर्वांनी पक्षाचे झेंडे लावून रूम आपापले पक्के बनवून घ्या, कोण तोडायला येणार नाही. त्यांनी लिहून द्यावं.